लोकसभेचा उमेदवार महायुतीचा असला पाहिजे म्हणून ही सभा आहे. शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न डिसेंबर 2024 पर्यंत मिटेल, असा दावा करीत केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यावेळी म्हणाले, नरेंद्र मोदी यांच्यामुळे आपल्या शहराचे नाव छत्रपती संभाजीनगर असे झाले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस 1680 कोटी रुपयांच्या योजनांसाठी मंजुरी केली. मात्र 2019 मध्ये दुर्दैवाने महाविकास आघाडीचे सरकार आले. योजनेची निविदा काढायला सरकारला दीड वर्ष लागले. आता योजनेचे काम गतीने सुरू आहे. शहराला स्मार्ट सिटीसाठी 1000 कोटी केंद्र शासनाने दिले जाणार आहे. यामध्ये 4500 कोटी सीएनजी गॅससाठी देखील उपलब्ध करून दिला जाणार आहे.
जनसमुदाय पाहून विश्वास येतोय की भारतीय च्या नेत्यांनी, माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेबांनी जी घोषणा केली आहे की भारतीय जनता पार्टी 370 जागा जिंकेल आणि NDA मात्र 400 पेक्षा जास्त जागा जिंकेल. मी विरोधकांना सांगू इच्छितो की मोदी साहेबांच्या परिवाराबद्दल बोलले, पण मोदी साहेबांचा परिवार म्हणजे हा सगळा जनसमुदाय आहे. या भारत देशातला 140 कोटी जनता ही मोदी साहेबांचा परिवार आहे आणि स्वतःच्या परिवारासाठी जसा एखादा माणूस काम करतो, म्हणून या 140 कोटी जनतेसाठी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री अहोरात्र काम करत आहेत. आणि देशाचा गरीबातला गरीब माणूस असेल, देशातील नारी शक्ती असेल, देशातील युवा शक्ती असेल आणि देशातला अन्नदाता असेल, तो सुखी कसा होईल त्यासाठी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेब रात्रंदिवस काम करत आहेत. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागील 10 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर जी 10व्या नंबरची जी अर्थव्यवस्था होती ती तिसऱ्या नंबरची, 5व्या नंबरची अर्थव्यवस्था झाली आहे आणि लवकरच तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होईल. माननीय मोदी साहेबांच्या 2 टर्म संपल्या आणि तिसरी टर्म आता मे मध्ये सुरू होईल. त्यावेळेस मात्र छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असला पाहिजे म्हणून ही जनसभा आहे.
मित्रांनो, मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये बरीच कामं झाली. पण मला आठवत आहे 1988 पासून याच मैदानावरती माननीय अटल बिहारी वाजपेयी असतील, तत्कालीन उपपंतप्रधान लालकृष्णजी अडवाणी असतील, तत्कालीन नेते माननीय स्वर्गीय जी महाजन असतील, माननीय स्वर्गीय नेते गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, यांच्या विराट सभा झालेल्या आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची सुद्धा इथं सभा झाली. सर्वांच्या माध्यमातून एकच मागणी होती संभाजीनगरची, की या शहराचं नाव ज्या जुलमी राजाच्या नावानं होतं, औरंगाबाद नाव होतं, ते औरंगाबाद नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करावं, ही आमच्या सर्वांची मागणी होती. ही सर्वांची मागणी, आपल्या जनतेचा मागणी माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काही दिवसापूर्वी पूर्ण झाली आणि आता मात्र आपलं शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झालंय. या शहराच्या विकासासाठी माननीय मोदी साहेब असतील, माननीय अमित भाई असतील, माननीय देवेंद्रजी असतील, विविध विकासाची कामं झाली. मला सांगावंसं वाटतं, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या शहरामध्ये अत्यंत बिकट होता. पण ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस 1680 कोटी रुपये मंजूर केले. नंतर दुर्दैवानं महाविकास आघाडीचं सरकार आलं. निविदा काढायला या सरकारला 1.5 वर्ष लागलं आणि निविदा निघून सुद्धा ही जी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती ती लोंबकळली, दिरंगाई झाली. पण केंद्रामध्ये हा प्रोजेक्ट घेऊन माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने जवळजवळ 1000 कोटी रुपये जास्त मिळून आता 2780 कोटी रुपयाची योजनेचं काम चालू आहे.